अभिनेता abhishek bachchan आणि अभिनेत्री karishma kapoor हे कधीकाळी बॉलिवूडमधील सर्वाधिक चर्चेत असलेली जोडी होती. 1997 मध्ये राज कपूर यांचे नातू निखिल नंदा यांच्या लग्नाच्या वेळी अभिषेक आणि करिश्माची पहिली भेट झाली. हळूहळू त्यांच्या नात्यात मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि जवळपास 5 वर्ष एकत्र राहिल्यानंतर त्यांनी आपलं नातं सर्वांसमोर आणलं. बऱ्याच लोकांना वाटत होतं की हे दोघं लवकरच विवाह बंधनात अडकतील. अभिषेकच्या वडिलांचा म्हणजेच अमिताभ बच्चन यांचा 60वा वाढदिवस अत्यंत खास ठरला, कारण त्याच कार्यक्रमात अभिषेक आणि करिश्मा यांचा साखरपुडा झाला. करिश्मानेही एका मोठ्या आणि प्रतिष्ठित कुटुंबाचा भाग होण्याबाबत आनंद व्यक्त केला होता. मात्र काही महिन्यातच त्यांच्या नात्यात दुरावा आला आणि हे नातं तुटलं. करिश्मा आणि अभिषेक यांचा साखरपुडा जरी मोठ्या आनंदात झाला असला तरी काही काळात तो मोडला. दोन्ही कुटुंबियांनी ब्रेकअपचं ठोस कारण काही सांगितलं नाही. मात्र काही मीडिया संस्थांनी त्यामागे काही अंदाज वर्तवले. कॉस्मोपॉलिटन या प्रसिद्ध मासिकाच्या जुन्या रिपोर्टनुसार करिश्माची आई बबिता यांना अभिषेकच्या आर्थिक स्थैर्याबाबत चिंता वाटत होती. रणधीर कपूर यांच्यापासून विभक्त झाल्यानंतर बबिता यांनी करिश्मा आणि करीनाला एक हाती वाढवलं होतं. त्या नेहमीच प्रॅक्टिकल आणि मुलींच्या भविष्यातील सुरक्षिततेबाबत जागरूक होत्या. त्या काळात करिश्मा ही बॉलिवूडमधील आघाडीची अभिनेत्री होती, तर अभिषेक अजून स्वतःचं स्थान निर्माण करण्याच्या प्रयत्नात होता. याचवेळी बच्चन कुटुंबही काही आर्थिक अडचणीत होतं. बबिता यांनी अमिताभ बच्चन यांच्याकडे अशी मागणी केली होती की अभिषेकला संपत्तीतून काही ठराविक हिस्सा द्यावा, जेणेकरून करिश्माची आर्थिक सुरक्षितता निश्चित राहील. मात्र बच्चन कुटुंबाने ही अट काही मान्य केली नाही. यामुळेच त्यांच्या साखरपुड्यावर परिणाम झाला आणि अखेर हे नातं तुटलं असं म्हटलं जातं. याशिवाय अशीही अफवा होती की करिश्मावर तिचं अभिनय क्षेत्र सोडण्याचा दबाव होता. त्याचबरोबर जया बच्चन या अभिषेकच्या निर्णयांवर खूप प्रभाव टाकत असल्याची चर्चा होती. मात्र या सगळ्यामागचं खरं कारण काय हे अजूनही गूढच राहिलंय. नंतर abhishek bachchan Aishwarya रायच्या प्रेमात पडला आणि 2007 मध्ये त्यांचं लग्न झालं. गेल्या काही वर्षात त्यांच्या वैवाहिक नात्याबाबत काही तणावाच्या बातम्या आल्या, मात्र दोघांनी वेळोवेळी त्या अफवा फेटाळल्या. दुसरीकडे करिश्मा कपूरने 2003 मध्ये उद्योजक संजय कपूरशी लग्न केलं, मात्र 2013 मध्ये दोघं सेपरेट झाले. अलीकडेच संजय कपूर यांचं इंग्लंडमध्ये पोलो खेळताना हार्ट अटॅकने निधन झालं. अभिषेक आणि करिश्मा यांचं नातं प्रेमाने सुरू झालं होतं, परंतु कौटुंबिक, आर्थिक आणि वैयक्तिक अडचणींमुळे ते नातं टिकू शकलं नाही. त्यांच्या लव्ह स्टोरीने अनेकांच्या मनात घर निर्माण केलं होतं, पण त्या नात्याचा शेवट मात्र दुःखद झाला.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.